तुम्हाला पण आयटीमध्ये करिअर करायचं आहे? आता ग्रामीण भागात आला आहे डिजिटल एक स्वप्न IT training institute. आयटीमध्ये नोकरी मिळवण्यासाठी कोणत्या बेसिक गोष्टी लागतात, इंटरव्ह्यू प्रिपरेशन, इंटरव्ह्यू क्रॅक कसा करायचा, त्याची प्रिपरेशन कशी करायची, कम्युनिकेशन स्किल कसं वाढवायचं, कॉन्फिडन्स कसा वाढवायचा, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी एक स्वप्न institute IT skill development course आपल्यासाठी सुरू केलेला आहे. नोकरीची जाहिरात आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम एक स्वप्न IT training institute करत आहे. सोबतच IT नोकरी मिळवण्यासाठी जो पहिला राऊंड असतो ॲप्टिट्यूड, तर त्याचा तयारी करण्यासाठी एक स्वप्न इन्स्टिट्यूटने ॲप्टिट्यूड कोर्ससुद्धा सुरू केलेला आहे. याशिवाय या इन्स्टिट्यूटमध्ये cyber security, web development, programming language या टेक्नॉलॉजीचे कोर्ससुद्धा सुरू केलेले आहेत. प्लेसमेंट असिस्टन्स प्रोव्हाइड करत आहे. या इन्स्टिट्यूटमध्ये खूप माफक फीसमध्ये कोर्सेस अवेलेबल आहे. ग्रामीण भागातील मुलांसाठी ही खूप मोठी गुड ऑपॉर्च्युनिटी आहे. हे सर्व कोर्सेस ऑनलाईन गुगल मीटच्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेत. शिक्षणासोबतच सह्याद्रीचे ओढ लावणारं हे IT training institute आहे. यामध्ये अंतूर किल्ल्याची स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही इथं बघू शकता, स्वच्छता मोहीम राबवण्याचे फोटो तुम्हाला पेपरामध्ये आलेली न्यूजसुद्धा दिसत असत. पुणे, मुंबई येथील आयटीमध्ये काम करणारे वर्किंग प्रोफेशनल या इन्स्टिट्यूटला मार्गदर्शन करत आहे. यामध्ये ॲटॉस कंपनीचे काम करणारे मिस्टर किशोर त्रिभुवन सर यांनी विद्यार्थ्यांना IT culture याविषयी मार्गदर्शन केलेले आहे. त्यामध्ये नोईडा येथे इन्फोसिसमध्ये काम करणारे मिस्टर कुणाल चव्हाण सर यांनी विद्यार्थ्यांना how to prepare for interview या विषयावर मार्गदर्शन केले. त्यानंतर कॉग्निजंट पुणेमध्ये सायबर सिक्युरिटीमध्ये काम करणारे मिस्टर रवी वाडेकर सर यांनी विद्यार्थ्यांना IT domain आणि सायबर सिक्युरिटी याविषयी मार्गदर्शन केलेले आहे. तर आपण त्यांचा एक छोटासा व्हिडिओ बघू.
Everyone. This looks really nice looking at bunch of people. First of all, I wanted to tell you why I chose on delivering this session, because when I see people at your age, there's a blend of energy, enthusiasm, dreams, hopes. Few people take it as a burden, few people take it as a challenge. But if I tell you that after 10 years, you would be looking at these years and you'd be telling yourself that, well, those were the years which were remarkable. तुमच्या खांद्यांवर जे इच्छा अपेक्षांचं जे ओझं आहे सध्या, ठीक आहे, त्याला पॉझिटिव्हली घ्या. तुमच्याकडे एनर्जी आहे, वेळ आहे.
माझ्या मते जे मी करू शकतो तुम्हाला is I can guide you, I can steer you to channelize your energy in the right path.
ग्रामीण भागातील जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळवण्यासाठी एक स्वप्न इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर मिसेस कावेरी जाधव मॅम आणि फाउंडर मिस्टर नवनाथ काळे सर हे मेहनत घेत आहेत. तर अधिक माहितीसाठी खालील नंबरवर संपर्क करा. एक स्वप्न इन्स्टिट्यूट तुमच्यासारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक स्वप्न मेहनत घेत आहे. तर तुमच्यासारख्या गरजूवंत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. ज्यांना आयटीमध्ये करिअर करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक स्वप्न नक्की जॉईन करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.